पुढे कोणी दिसत नाही. माझ्या समाजाला झालेला त्रास मी सहन नाही करू शकत. तुमच्या समाजाला झालेला त्रास तुम्ही नाही सहन करा, मग माझ्या समाजाला झालेला त्रास मी का सहन करायचा? तुम्ही तुमच्या जातीसाठी कट्टर आहे, तर मी माझ्या जातीसाठी का कट्टर असू नये? तुम्ही तुमच्या जातीसाठी कोणत्याही टोकाला जाताय, मग मी माझ्या जातीच्या लेकरासाठी का मरायला मागे सरकावं? मी माझा समाज माझ्यासह आज एक झालाय, मला गर्व वाटतोय आणि माझ्या समाजाचा मला स्वाभिमान सुद्धा आहे की मी या समाजात जन्म घेतलाय, त्या समाजासाठी मला काम करायची संधी मिळाली म्हणून मी जीव द्यायला तयार आहे. तुम्ही कोण मला आंदोलनापासून रोखणार आहे? मी का बघू नये माझ्या समाजातल्या लोकांच्या पार्ट्या झालेल्या? मी का बघू नये माझ्या लेकरा अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर झालेले? मी का बघू नये कलेक्टर, एस पी झालेले माझ्या मराठ्यांचे पोरं? माझ्या मराठ्यांनी कष्ट केलं आणि बघितलं स्वप्न अधिकारी लेकरं होण्यात, त्या माझ्या मराठ्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी मी का जीवाची बाजी लावू नये? मी का गद्दारी करावी मराठ्यांची? या सत्तेसाठी आणि या राजकारणी लोकांसाठी मी मागाला पाऊल माझं का घ्यावं? माझ्या शेवटचं पण आहे, मराठा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊनच गुलाल टाकायचा, त्याशिवाय मागं सरकायचं नाही. तुम्हाला विनंती आहे, येऊ द्या काय संकट यायची ती, पुढच्या पिढ्या मोठ्या करण्यासाठी संकट अंगावरती झेला. आज सत्ता त्यांच्या हातात आहे, तुम्हाला त्रास होईल सहन करा, तुमचे लेकरं डोळ्यासमोर ठेवा आणि त्रास सहन करा. दिवस शंभर टक्के बदलते, मराठ्यांचे सुद्धा दिवस बदलणार म्हणजे बदलणार. आपला निर्णय आणखी झाला नाही, उभा करायचे राप पाडायचे. तुम्ही एकदा पाडून मराठ्यांची ताकद दाखवली.
जर आता उभं करायचं ठरलं, मराठ्यांचे निवडून आणून मराठ्यांनी ताकद दाखवायची, किती पण त्रास होऊ द्या, तुम्हाला पाठीमागून पोलीस जरी मारत असले मतदानाला जाऊ नको म्हणून, तरी त्या खोक्यापर्यंत जायचं. तिथं पार्ले बिस्किटचा पुडा लावलेला असतो आला, याच्या पलीकडे सांगतो लईच त्रास होत असला त्याच्या सगळं शिका, पण मतदानाच्या दिवशी त्या खोक्याच्या आडून गेल्यावर ज्याला मतदान करायचं सांगितलं त्यालाच करा. त्याला असं वाटलं पाहिजे तुम्ही सगळे माझ्या संग हिंडत होतात, मी पडलोच कसं काय. मग मागच्या बारीला लोकांनी जसे उत्तर दिले तसे ह्या बारीला द्या. मागच्या बारीला पडणारे विचारायचे महाराष्ट्रातले म्हणतो तुमचे दले नाही बरं का, तिकडे लांबचं सांगत मी, मी काही नाही सांगत. ते उत्तर द्यायचे, मी मतदान केलं पण त्यांनी केलं नसतं. त्याला विचारलं ते म्हणायचं मी केलं पण यांनीच केलं नाही. त्याला विचारलं ते म्हणायचं त्यांनी नाही केलं राव, त्यांनी केलं राव, यांनीच नाही केलं, नुसते ढाकला लागली. शेवटी ते म्हणा मी पडलोच ना, जाऊन उत्तर देऊ नको. मराठ्यांनी यावेळेचा गणित कावा वापरलेला कोणालाही कळाला नाही आणि या राज्यात न होणाऱ्या घटना मराठ्यांनी यावेळेस ताकद दाखवून घडून दाखवली. जर त्रास झाला तर जात आणि जातीचे लेकरं डोळ्यासमोर ठेवायचे, कित्येक पण केसेस होऊ द्या, मागं पुढे हटायचं नाही. मी हटलो नाही, माझ्यावर एस I T, माझ्यावर एस I T आहे, माझ्यावर इतक्या केसेस आहेत. दहा मिनिट वेळ आहे बोलू का? माझ्यावर इतक्या केसेस आहेत, माझ्या घराला नुसत्या चिठ्ठ्या चिटकेल्या नोटिसीच्या, मग भिताडच ओळखत नाही, भिताड हे का कागद आहे. मग वकील सुद्धा मला का धरले, कारण ते नुसत्या नोटिसाच येतात. वकील म्हणतो याला सोडूच का वाकावा. एक तर वकिलाकडून वकिलाला माझ्याकडून फायदा नाही, माझ्याजवळ आठ आणा नाही, म्हणजे त्याला तिकीट त्याच्यात लावावं लागतं वकिलाला, उभा त्याला करायचं, परत येताना खर्ची त्याला मला द्यावं लागत, असं गिरायक लागलं मित्रांनो. पण मायबाप भाऊ मी हटत नाही, फक्त या मराठ्यांचे लेकर मोठे व्हावेत म्हणून. या देवेंद्र फडणवीसांनी माझ्या विरोधात यासाठी लावलं. माझ्याजवळ आहे काय, मी जर आंघोळीला कपडे काढले आणि तुम्ही जर काढले, तुमचे आंघोळीला काढलेले कपडे घरचे तपासते खिसे, कारण तुमच्या दहाचे वय नोट निघते. मी जर आंघोळीला कपडे काढले तर माझे घरचे खिसे तपासतच नाहीत. त्यांना माहिती आहे याचं भिजायला याचं रुपयाच नाही, याचं खिशात हात घालून वायाला बिवायला घाला का त्याला. मी परवा गाडीत बसल्यावर सांगितलं, एक दिवस मला डास पायाला चावत होता. मी त्या डासाला हाणलं सुद्धा नाही, म्हणलं काय करतो बघू. थोड्या वेळ ते झटलं झटलं निघून गेलं. त्याला खायला काही सापडलं नाही, तिने किती सोंड घातली तरी हाडूकच लागायचं खाली. मी पूर्ण आयुष्य माझ्या समाजासाठी दिलेलं आहे. मला त्यांना माहिती आहे, मला दहा पायऱ्या जरी चढायचं म्हणलं तरी दम लागतो, उतरायचं म्हणलं तरी दम लागतो. मी आता इतका वेळ उभा राहिलो, मला बसायला पाच मिनिटं तरी लागतात नाही मला. माझं उपोषणानं इतकं शरीराचं वाटलं झालंय की माझ्या वेदना फक्त मला माहिती. माझा मायबाप मराठा समाज माझ्यावरती लेकराप्रमाणे माया करतो, म्हणून माझ्या वेदना मी माझ्या चेहऱ्यावरती माझ्या समाजासमोर येऊ सुद्धा देत नाही, कारण माझा समाज माझ्यावरती इतकी माया करतो. मला थोडा जरी त्रास झाला तरी त्याच्या डोळ्यात पाणी असतं. आणि ज्या समाजाला मी मायबाप मानला आणि त्यांनी मला लेकरू मानलंय, मला कितीही वेदना झाल्या तरी मला माझ्या समाजाच्या डोळ्यात पाणी नाही येऊ द्यायचे. मला समाज मोठा होताना बघायचंय, त्याला मला भावनिक नाही होऊ द्यायचं. ज्या ज्या लेकराला आरक्षण मिळालंय त्या त्या लेकराचा लाखांना फायदा होऊन तो आज अधिकारी बनायला लागला. रोज दहा पंधरा जण भेटायला येत आहे की आरक्षणामुळे माझा लेक, माझी लेक, माझी पोरगे, माझं पोरग अधिकारी झालं. आम्हाला एमबीबीएस ला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं. रोज दहा पंधरा लेकरं माझ्या मराठीत येत आहे. मायबाप मराठ्यांना इतका आनंद वाटतो की हे जर आरक्षण चाळीस पन्नास वर्षापूर्वी दिलं असतं तर आज माझा मराठा या देशावर प्रकाश जात म्हणून एक नंबरला राहिला असता. माझ्या समाजाला जाणून बुजून यांनी मागे ठेवलं. माझ्या समाजाकडून फक्त निवडून येण्यापुरतं माझ्या समाजावर यांनी प्रेम केलं. निवडून आलं की सोडून दिलं. माझ्या समाजाचा फक्त वापर झाला. तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे, सरकार कितीही गोड बोललं तरी तुमच्या पायाला हात लावून सांगतो, आता नका बर का.
त्यांच्या नादी लागून तुमच्या लेकराचं आणि जातीचं वाटोळं करू. आता नका भावनिक हो, वेळ तुमचा पाहुणा आहे म्हणून नका त्याला निवडून देऊ. तुमचे लेकर आणि तुमची जात डोळ्यासमोर यावेळेस असू द्या. माझी तुम्हाला हात जोडून जाता जाता विनंती आहे, माझी जात खूप दिवसाला एकत्र झाली, जर तशी वेळ आली तर माझ्या जातीला हारू देऊ नका. माझ्या जातीला कोणी हिणून बोलल्यानं तो अपमान मला सहन होणार नाही. मी फक्त तुमच्या लेकरासाठी लढतोय, माझी जात हारू देऊ नका. या राज्यातल्या मराठ्यांना बोलून पाडायचे का लढायचे त्यावर निर्णय होणार आहे, पण माझा मराठा समाज जो निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी राहा. पक्षाच्या आणि नेत्याच्या बाजूने राहू नका. जर तुम्ही जात सोडून पक्षाच्या आणि नेत्याच्या बाजूने उभा राहिला तर तुमच्या लेकराचं वाटोळं तुमच्या हाताने तुम्ही केलं म्हणून समजा. तुमचे लेकरं तुम्हाला आयुष्यभर माफ करणार नाही. भाजपमधल्या मराठ्यांना त्यांचे लेकरं प्रश्न विचारणार आहेत, बाबा मला माझ्या भविष्यासाठी आरक्षण पाहिजे होतं, त्यावेळेस तुम्ही पक्षाकडून बोललात, आज मला त्या आरक्षणाची गरज आहे, माझं आयुष्य आणि माझं भविष्य त्या आरक्षणावरती ठरणार आहे, तुम्ही मला आरक्षण का मिळवून दिलं नाही? भाजपमधल्या मराठ्यांनी सुद्धा सावध व्हा, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीतल्या मराठ्यांनी सावध व्हा. पक्षाच्या मागा पडून आपली जात पायाखाली घेऊ नका. जर जातीचे लेकरं संपले तर तुम्हाला संपायला वेळ लागणार नाही. माझ्या समाजाच्या लेकराला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपा. विरोधात जाणाऱ्या लोकांकडं बारकाईने लक्ष असू द्या, पण कधीच तुमच्या लेकराचा आरक्षणाचा विषय पाठीमागं टाकू नका. राजकारण राजकारण करत बसू नका. नेता आणि त्या पक्षाला मोठं करत बसल्यापेक्षा तुमच्या लेकराला मोठं करण्यासाठी आता ताकद सगळे वापरा. मी तुमच्याकडे एवढंच गाऱ्हाणं घेऊन आलोय. या घोंगडी बैठकीच्या माध्यमातून वेळ पडली तर कोणत्याही थराला जायची वेळ आली तरी मी जायला तयार आहे. फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका. मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय मागं एक इंच सुद्धा हटायचं नाही.
ही शेवटची संधी आहे मराठ्यांना. या संधीचं सगळेजण सोनं करा. माझी पुन्हा तुम्हाला जाता जाता एक विनंती आहे, जो काय मराठा निर्णय घेईल त्या निर्णयाच्या पाठीशी सगळ्या मराठ्यांनी ताकदीने उभा राहा. आणि ज्या तारखेला मराठ्यांच्या महाराष्ट्रातली बैठक असणार आहे त्या बैठकीला घराघरातल्या मराठ्यांनी अंतरवालीकडे या. माणूस कुणीही देव, त्याला हरू न देण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर आहे. कारण तिथं मी आणि तुम्ही हरणार नाहीये, तिथं तुमची जात हरणार आहे, म्हणून जातीला हरू देऊ नका, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि आपल्याला आपल्या लेकरांना ओबीसीतूनच आरक्षण मिळून द्यायचंय, त्याशिवाय एक इंचही मागे सरकायचं नाही. ही सगळ्यांना मनात खुंगाट बांधायची. आणि उद्या.